सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.
येवला शहर हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे. तालमींसाठी प्रसिद्ध अशा शहरामध्ये अ, जाईचा मारुती तालीम संघाने आज आपली कायम स्वरूपीची जी परंपरा आहे ती ठेवलेली आहे. त्याप्रमाणे आज रोजी अ, पिंगळा, त्याच्यानंतर अ, महादेव, त्यानंतर परत एकदा अ, कांतारा, अनुज हनुमान, अ, गणपती आणि असे बरेच सोंग जवळपास दरवर्षी आम्ही या सोंग काढीत असतो. यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते का कायम स्वरूपी मेहनत घेतात. यावेळेस सुद्धा जवळपास दहा दिवसांपासून प्रॅक्टिस केलेली आहे, खूप खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याचंच फळ आज असं आहे की कांतारासारखा पिक्चर, ज्या पिक्चरमधली एक भूमिका खूप प्रसिद्ध झाली, त्या प्र भूमिकेचं आज लोकांनी खूप कौतुक केलेलं आहे आणि ती कौतुकाची थाप गौरव जेजूरकर यांनी ही भूमिका साकारलेली आहे. त्यासाठी त्याचं मंडळाच्या वतीने सुद्धा मी एकदा अभिनंदन करतो. आणि जवळपास या मंडळाची नव्वद ब्याण्णव सालापासूनची परंपरा आहे आणि ती परंपरा आम्ही कायम जपत आलेलो आहे आणि आज देखील आम्ही ही परंपरा जपलेली आहे. धन्यवाद.
नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेहपूर नाका, येवला.